यापूर्वी दोन हजार बावीस ला उपोषण केलं होतं त्यावेळेस मान्य अधिकारी साहेबांनी आश्वासन देऊन काम चालू केलं होतं पुन्हा आणखी काम बंद पडलेलं आहे आता तीन ते चार वर्ष झाले काम बंद आहे येणाऱ्या जून मध्ये जर पाऊस पडला तर आम्हाला जाण्या येण्याकरता चार ते पाच महिने बेहाल होतील आमचे जाण्या येण्याकरता विद्यार्थी असतील आमच्या पातळी पन्नास साठ टक्के पलीकडे असल्यामुळं शेतकऱ्यांना नाक त्रास होतो आणि राहिला विषय विद्यार्थ्याचा भाऊराव चव्हाण माध्यमिक विद्यालयाला शंभर विद्यार्थी आहेत त्यांना तर जाताच येणार नाही आम्ही बसची मागणी केली होती अद्याप तीही मागणी चालू झालेली नाही जाणार येण्याकरता विद्यार्थ्याला कोणतीच व्यवस्था नाही दिली आपण कोणत्या पक्षाशी विक्री जात नाही अनुषंगाने आपण संबंधित कर्मचारी अधिकारी यांच्यासोबत भेट घेतली काय चर्चा केली काय काय प्रतिक्रिया याच्या अगोदर आम्ही निव उपोषणाचं निवेदन देण्याच्या अगोदर मान्य जिल्हा अधिकारी यांना भेटल्या त्यांनी आम्हाला सांगितलं काम चालू करू म्हणून आणखी काही प्रतिक्रिया आलेली नाही आता त्यामुळे आम्ही उपोषणाला बसलो आहोत हो मी आणि उपसरपंच दोघं उपोषण चालू केले आणि ग्रामस्थ बी पाठिंबा देणार आहेत आता येतील ग्रामस्थ बी आलेले आहेत आज पात्रड ग्रामपंचायतच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने आज आम्ही सरपंच आणि उपसरपंच आमर उपोषण करत आहात गेल्या अडीच वर्षापासून आम्ही मागच्या अडीच वर्षाखाली आम्ही उपोषण धरलं होतं आणि माननीय कलेक्टर साहेबांना आम्हाला म्हणजे निवेदन दिलं किंवा तुमचं काम सुरू होईल अद्याप प्रशासना आम्हाला फक्त उपोषण आमचं फक्त आम्ही सोडविलं आणि काम अद्याप चालू झालेलं नाही आणि गावाची अशी गैरसोय होत आहे जे भाऊराव चव्हाण साखर कारखाला शंभर आमच्या इथे विद्यार्थी आहेत त्यांना जाण्या येण्यासाठी आता लागलीच म्हणजे जून मध्ये पाऊस सुरू होईल तर अशी गैरसोय होईल की जे मुली मुलांचे असे बेहाल होत आहेत आणि जे गावाले आपले आमचे सर्व शेतकरी आहेत शेतकरी बांधव तर शेतकरी बांधवांची तिकडे जमीन साठ टक्के आहे आणि येण्या जाण्यासाठी त्यांना खूप असा त्रास होत आहे त्या गुरा गुरा म्हणजे ढोरा वास्त्रांना चारा आणण्यासाठी सुद्धा ढोरं सुद्धा आमच्या गावातले इकून टाकलेले आहेत म्हणजे जनावर तरी प्रशासनाला अशी आमची विनंती आहे की आमचा मार्ग मोकळा करून द्यावा अन्यथा आम्ही इथं अमोर उपोषण सोडणार नाही आणि येणाऱ्या म्हणजे जे काही जाण्या येण्यासाठी त्रास होत आहे ते त्रास आमचा लवकरात लवकर प्रशासनने मार्ग काढून मोकळा करावा ही आमची नम्र विनंती आहे सरपंच आणि उपसरपंच या नात्याने आम्ही आज अमर उपोषण धरत आहात आणि सर्व ग्रामस्थान सुद्धा याला सर्व ग्रामस्थांचा पाठिंबा आहे रेल्वे डिपार्टमेंट जे जे रेल्वे प्रशासनकडे आम्ही डीआरएम मॅडमला भेटल्या त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं की ऑक्टोंबर महिन्यामध्ये तुमचं काम सुरू होईल पाणी साचलेलं आहे तुमच्या ब्रिज मध्ये मंडळी होते तर एक प्रस पाणी साचते जाण्या येण्यासाठी वरून अंडर ब्रिज आम्हाला वरून जावं लागत आहे पटरीच्या वरून तर ट्रेन येत आहेत जीव घेणे हानी होण्याची शक्यता आहे तरी प्रशासनने ताबडतोब याची दखल घेऊन आमची लवकरात लवकर ही मागणी पूर्ण करावी